नमस्कार, मी सौ सरोज शेवडे, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा मंचच्या विशेष कथा अभिवाचन कार्यक्रमात माझी कथा सादर करते आणि माझ्या कथेचं नाव आहे बक्षीस. खूप छान दिवस होता उर्मिलेच्या आयुष्यातील. तिला समाजसेवेसाठी बक्षीस मिळणार होते. समाजसेवेतील उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार होता. खूप मनापासून ती या क्षेत्रात कार्यरत होती. म्हणजे तशी ती मोठ्या कंपनीमध्ये उच्चपदस्थ होती, पण रिकामा वेळात ती समाजसेवा करत असे. जसे वयस्क लोकांना मदत करणे, ओल्ड एज होममधील आजी आजोबांना ती जाऊन त्यांना मोबाईल कसा वापरायचा, मोबाईलवरून सगळी कामे कशी होतात, कुणाला काही वस्तू आणायची असेल तर ती आणून दे, अशी अनेक कामं ती करत असते. त्यातच ती आजी आजोबांसाठी काही उपक्रम घेत असे. त्यांच्यातील नकारात्मकता जावी म्हणून त्यांना आवडणाऱ्या गोष्टी ती मुद्दाम घेऊन येत असे. विविध क्षेत्रातील लोकांना ती त्या आजी आजोबांसाठी बोलवत असे आणि त्यांची भाषणे ठेवत असे. तसेच गरजू मुलांना मदत करणे, त्यांना त्यांच्या अभ्यासासाठी, कलेसाठी प्रोत्साहित करणे, अशी एक ना अनेक कामे ती मनापासून करत असते. अशा एक ना अनेक गोष्टी ती समरसून करत होती आणि सामाजिक बांधिलकीने ती समाजातील गरजू व्यक्तींसाठी झटत होती. एकदा ती रस्त्याने स्कूटरवरून जात असताना तिला काही मुले विचित्र अवस्थेत दिसतात. ऑफिस संपवून परत येत असताना हे तिला दिसतं. ती तिथेच थांबते आणि मग अजून दोन तीन लोकांना ती विनंती करते की तुम्ही मला जर या मुलांना दवाखान्यात न्यायला मदत करत करत असाल तर मी यांना दवाखान्यात घेऊन जाऊ शकते, प्लीज मदत करता का? त्या लोकांच्या होकारामुळे ती त्या मुलांना जवळच्याच दवाखान्यात भरती करते आणि डॉक्टरांशी बोलून त्यांच्यावर उपचार सुरू करते. डॉक्टर पण चांगल्या प्रकारे उपचार करतात आणि त्या मुलांना वाचवतात. ती अतिशय मोठ्या पदावर असल्यामुळे आणि तशी ती समाजकार्यामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे त्या डॉक्टरांनाही तिच्याबद्दल थोडीशी माहिती असते आणि त्यामुळे त्यांच्या उपचारामध्ये कुठेही अडचण येत नाही. ती मुले जेव्हा शुद्धीवर येतात तेव्हा त्यांना विचारून घरच्यांना बोलवून घेते आणि ती सर्व पालक आपल्या मुलांना भेटायला येतात. जेव्हा ती डॉक्टरांना भेटते तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही खूप योग्य वेळी इथे आल्यामुळे त्यांचे मुलांचे प्राण वाचले. ती विचारते, बापरे, म्हणजे डॉक्टर या मुलांना नक्की झालं तरी काय होतं? या मुलांना कोणीतरी ड्रग्ज देण्याचा प्रयत्न केला होता, कारण हे जर त्यातले जाणकार असते तर त्यांना किती प्रमाणात ते घ्यायचे हे कळले असते आणि सराईताप्रमाणे कुठेतरी ते लपून त्यांनी त्याचं सेवन केलं असतं. ती हे सर्व ऐकून थक्कच होते आणि थोडीशी विचाराधीन पण होते. वेळेत औषधे मिळाल्यामुळे मुळे ती वाचली होती आणि त्याच्या विळख्यात अडकण्याआधी ती सुटली होती ह्या विचाराने मात्र तिला समाधान वाटते. त्यानंतर तिने डॉक्टरांच्या मदतीने त्या मुलांचे समुपदेशन चालू केले आणि पालकांना त्यांची खूप काळजी घ्यायला सांगितली. म्हणून ह्या कामासाठी म्हणूनच आजचा हा बक्षीस समारंभाचा दिवस होता. स्टेजवर तिच्या नावाची घोषणा होताच ती स्टेजवर येते आणि बरोबर आईलाही घेऊन येते. तिला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस दिले जाते, शाल, श्रीफळ आणि मोमेंटो. ती तो स्वीकारते. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात ती आपले बक्षीस स्वीकारते आणि आईला जवळ बोलावते. माईक हातात घेऊन सत्काराला उत्तर देण्यासाठी म्हणून ती उभी राहते आणि नमस्कार असे म्हणून ती बोलण्यास सुरुवात करते. प्रथम मी बालविकास मंच या संस्थेची खूप ऋणी आहे. मी त्यांच्या संचालिकांचे आभार मानते आणि हे बक्षीस मी माझ्या आईला सुपूर्त करते, कारण खरी प्रेरणास्त्रोत, माझी मार्गदर्शक आणि कौतुकाची थाप देणारी ही ती व्यक्ती आहे. तिच्या संस्काराशिवाय, शिकवणीशिवाय हे होणे शक्य नव्हते. तरी मी हे काम करत होते तरी त्यामागची प्रेरणा ही माझी आईच होती. पुन्हा टाळ्यांचा कडकडाट होतो आणि आनंदाश्रूंची बरसात आईच्या डोळ्यातून होते. त्यातून कौतुक, माया, प्रेम ओथंबून वाहत असते. धन्यवाद. तुम्हाला माझी ही कथा कशी वाटली हे अभिप्राय देऊन नक्की सांगा. तसेच आपल्या साहित्यिक मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.